सो आतापर्यंत आपण काय केलं, सी एल आय कमांड काय यूज करायच्या ते लक्षात घेतलं, कारण की जी you I crash होऊ शकतं, फेल होऊ शकतं आणि एका रिमोट लोकेशनला आपल्याला खूप कॉस्ट द्यावी लागेल एखादं कनेक्शन ब्रेक झालं तर किंवा ते बंद पडलं तर. म्हणून आपण नेटवर्किंगमध्ये सी एल आयवरती किंवा कमांड प्रॉम्प्टवरती, कन्सोल कमांड प्रॉम्प्टवरतीच आपण सगळं काही करत असतो. ठीक आहे. आता ह्या कमांड्स किंवा हे पहिलं मोड्स कुठले आहेत तर नोट डाऊन करून घ्या. तर पहिलं आहे की तुम्हाला राउटर आणि त्यानंतर हा ॲरो, स्विच आणि हा ॲरो हे तुम्हाला दिसलं. ठीक आहे, हे तुम्हाला पहिलं दिसणार आहे. तर हा काय आहे, हा युजर एक्झिक्युटिव्ह मोड आहे. तर हा काय करतो, हा मोड फक्त लिमिटेड नंबर तुम्हाला बेसिक मॉनिटरिंग कमांड्स यूज करता येतात. म्हणजे काय तुम्हाला करता येईल की तुमचा show me I P route, okay, show I P route he command आपण पुढे बघणार आहोत. तर मला काय कळेल की ह्या स्विचवरती किंवा ह्या राउटरवरती किती I P roots connected आहेत. शो इंटरफेस ब्रीफ म्हणजे काय की ह्या राउटरचे जे इंटरफेस आहेत ते मला ब्रीफमध्ये दाखवा. तर एवढाच कमांड्स आपण इथे करू शकतो. आणि हे तुम्ही कसं आयडेंटिफाय करणार, जर का ह्या ग्रेटर दॅन ॲरोनी तुमचं हे राउटर एंड होत असेल तर तुम्ही युजर एक्झिक्युटेबल मोडमध्ये आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे प्रिव्हिलेज मोड. हा आहे युजर मोड, नंतर आहे प्रिव्हिलेज मोड. तर आता लक्षात ठेवताना युजर मोड आणि प्रिव्हिलेज मोडच लक्षात ठेवा. तर तुम्हाला प्रिव्हिलेज मोडमध्ये काय होतं, प्रिव्हिलेज मोडमध्ये ते तुम्हाला अलाउ अलाउ करतं सगळ्या कमांड्स आणि फीचर्सला. ठीक आहे. आणि हा जो आयडेंटिफाईड आहे तुमचा सी एल आय प्रॉम्प्ट, तो कसा तुम्ही ओळखणार की तुम्ही आता प्रिव्हिलेज मोडमध्ये आहे, जर का हॅश सिम्बॉल असेल तर. परत एकदा नोट डाऊन करून घ्या, जर का ग्रेटर दॅन ॲरो असणार आहे तर तुमचा युजर मोड आहे, तुम्ही त्याच्यामध्ये फक्त शो कमांड्स, शो रूट किंवा तुमच्या बेसिक ज्या मॉनिटरिंगच्या कमांड्स आहेत ट्रॅफिक मॉनिटरिंगच्या तेवढंच करू शकता. पण जर का तुम्हाला सगळे फीचर्स त्याचे बघायचे असतील तर तुम्हाला जावं लागेल प्रिव्हिलेज मोडमध्ये. तर त्याचा सिम्बॉल आहे हॅश. नोट डाऊन केलं. त्यानंतर आहे तुमचं global configuration mode. Global configuration मोडमध्ये काय होतं की स्विच किंवा राउटरच्या पुढे C O N F I G config hash हे तुम्हाला दिसलं तर तुम्ही ग्लोबल कन्फिगरेशन मोडमध्ये. ह्याच्यामध्ये तुम्हाला ॲक्च्युअल तो स्विच किंवा जो डिव्हाइस आहे तो कन्फिगरेशन करता येतो, त्याचे ऑप्शन्स भेटतात, म्हणजे त्याचं सेटिंग, त्याचं I P address, त्याचं V P N, virtual private network जर का तुम्हाला ॲड करायचं असेल किंवा त्याला आपल्याला लूप बॅक द्यायचं असेल किंवा जे पण काय करायचं असेल तर तुम्हाला कन्फिगरेशन मोडमध्ये यावं लागतं. त्यानंतर आहे लाईन कन्फिगरेशन मोड.
लाईन कन्फिगरेशन मोड आपण स्विचसाठी वापरतो. कन्फिगर लाईन की एखादी लाईन आहे, कन्सोलची आहे किंवा एस एस एच आहे किंवा टेलनेट आहे किंवा ए you x access आहे. ए you x कशासाठी आपण डिव्हायसेसला यूज करतो काही, तर त्यावेळेला मला लाईनमध्ये लाईन कन्फिगरेशन मोड वापरावा लागतो. त्यानंतर आहे interface configuration mode. Interface configuration मध्ये मोडमध्ये काय होतं, हा जो आहे तो आपण स्विचचे पोर्ट किंवा राउटर इंटरफेस करायला वापरतो. तर आता इथे बघा, कन्फ्युग I F म्हणजे कन्फ्युग इफ हे जर का तुम्हाला दिसलं आणि हॅश, तर तुम्ही इंटरफेस कन्फिगरेशन मोडमध्ये आहे. नोट डाऊन करून घेतलं. Global configuration mode, line configuration mode आणि इंटरफेस कन्फिगरेशन मोड. आता आपल्याला ह्या मोडमध्ये तुम्हाला एका मोडमध्ये जायचंय, त्या मोडमधून तुम्हाला बाहेर यायचंय. ठीक आहे. आता इकडे लक्षात घ्या, जर का तुम्ही युजर मोडमध्ये आहे पहिल्या, तर तुम्ही इनॅबल म्हणून टाईप करणार. इनॅबल टाईप केलं की तुम्ही प्रिव्हिलेज मोडमध्ये येणार, हॅशमध्ये. ओके, इथे जर का इनॅबल मोड झालं, आता तुम्हाला ग्लोबल कन्फिगरेशनमध्ये जायचंय, तर तुम्हाला टाईप करायचंय C O N F I G configuration, configure terminal. तर कन कन्फिगर म्हणून टाईप टाईप केलं किंवा C O N F I G म्हणून तुम्ही टाईप केलं, कन्फिगर टी टर्मिनल, तर टी म्हणजे पूर्ण एकदा टाईप करावं लागतं, कन्फिगर टर्मिनल किंवा C O N F I G T असं जरी टाईप केलं तरी तुम्हाला तो कन्फिगरेशन मोडमध्ये घेऊन जातो. मग त्यावेळेला तुम्हाला स्विच, कन्फिगर आणि हॅश असं दिसेल. आता तुम्हाला ह्याच्यातून एक्झिट करायचंय, तर तुम्हाला काय करावं लागेल, E X I T exit म्हणून केलं तर तुम्ही त्या कमांडमधून बाहेर याल. जेव्हा तुम्हाला लाईन कन्फिगरेशन करायचं असेल तर लाईन कन्सोल झिरो. आता एका राउटरला किंवा स्विचला सिक्स्टीन लाईन्स असतात. तर आता तुम्हाला जो आता कन्सोलला बाय डिफॉल्ट झिरो येतं, पण जर का लाईन तुम्हाला वन टू फोर्टीन करायची असेल किंवा काय, तर आपण पुढे बघणार आहोत की नंबर्स आपल्याला द्यावे लागतात त्या लाईन्सचे. सिमिलरली जर का म्हणजे त्याच पद्धतीने तुम्हाला जर का एक्झिट करायचं असेल तर तुम्हाला एक्झिट करून तुम्ही कन्फिगरेशन मोडला परत येऊ शकता. आता हे आहे सब कन्फिगरेशन मोड. जेव्हा मला लाईन कन्सोल किंवा एंड करायचं असेल, आता मला बाहेरच पडायचं आहे, डायरेक्टली फर्स्ट याच्यामध्ये यायचं आहे, तर मी एंड करून बाहेर पडू शकते. किंवा मला स्विच कन्फिगरेशन लाईन आहे, तर आता बघा interface fast ethernet zero one, म्हणजे आता मला इंटरफेस करायचा आहे फास्ट इथरनेटचा आणि मला पोर्ट नंबर द्यावा लागतो. तर हे आहे सब कन्फिगरेशन मोड, त्याच्यामध्ये तुम्ही कन्फिगर लाईन, कन्फिगर if हे यूज करू शकता किंवा तुम्ही कंट्रोल झेड आणि एंड हे काहीही यूज करू शकता. कंट्रोल झेड यूज केलं तरी चालेल, एंड यूज केलं तरी चालेल.
For more information of this topic, don't forget to subscribe my channel Pinnacle.